महाकाय सूर्यकोटी समप्रभ, गणपती बाप्पा बुद्धी दे, मारुतीराया शक्ती दे, विठोबा भक्ती दे, नाथा युक्ती दे, श्रीकृष्णा प्रेम दे, सरस्वती माता विद्या दे, लक्ष्मी माता संपत्ती दे, सूर्य देवा प्रकाश दे. हे रामराया, आम्हा सर्वांचे कल्याण कर, सुखी ठेव, आनंदी ठेव, अभ्यास करण्याची बुद्धी दे.
तुझा बर्थडे कधी असतो?
12.
12 जूनला असतं. अरे वा.
पप्पांचा मोबाईल नंबर सांग.
पप्पांचा मोबाईल नंबर सांग.
951187.
मम्मीचा?
885599.
वा, व्हेरी गुड. बापरे, खूप त्याची स्मरणशक्ती खूप छान आहे.
2-4 वेळेस.
एवढं लहानपणी एवढे नंबर. आजीचा पण पाठ करून घ्यायचा हा बेटा.
आजीचा.
हा हा, छान छान. पण बरं आहे ना, मम्मी पप्पांचे नंबर पाठ आहे त्याचे.
त्यांनी त्या दिवशी काय केलं माहिती का?
हा.
म्हणजे आम्ही त्याच्या गॅदरिंगला गेलो ना स्कूलमध्ये, मग आम्ही इकडे होतो साईडला, त्यांनी कोणाच तरी मोबाईल घेतला, त्याच्या पप्पांना नंबर सांगितला, फोन लावला, पप्पा मी इथे एकटाच आहे, मम्मीला मला पाठवा.
ए बापरे, असं केलं?
नाटक होतं ना, तिथं कोणाला एंट्री नव्हती, फक्त त्यांचेच आलेले होते बघायला त्यांचे ते असतील पाहुणे, पालक नव्हते कोणी.
हा, हा. थांबतो.
आम्ही दुसऱ्या हॉलमध्ये होतो लांब.
जिथं आम्ही ना होतो ना हॉलमध्ये, तिथं ना आम्हाला ना जे ते कपडे, आम्ही जे कपडे घातलेले ना ते काढून ना शिवाजी महाराजांचे घालायला.
हो का? शिवाजी महाराजांचे घालायला लावले. त्या दिवशी ते गाणं तू म्हटला होता, त्या गाण्यावर डान्स केला का मग तुम्ही? अरे वा, ला चालला ना, मम्मीला म्हणायचं हा असे माझे शूज वगैरे छान पुसून घालत जा बाई पोराला. हा.
हे तुटलं काय?
आ?
मी काहीतरी म्हणते.
तू का म्हणते बाई?
ओके.
तू का सांगते?
काल जास्त.
गाडी आहे तुझ्याकडे. पनीरच्या भाजीचा मसाला करण्यात आला आहे. इथे कोणती भाजी टाकताय शिजायला? इथे मेथीची भाजी शिजायला टाकण्यात येते. म्हटलं अक्का खूप छान मेथीची भाजी बनवते. छान अशा बारीक बारीक मस्त मिरच्या कट केल्या आहे. सुनबाई आमची इथे कणिक भिजू राहिली. <laughs> Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काही मैत्रिणी कमेंट करता की तुमच्या अक्काचं आणि तुमचं रिलेशन किती छान आहे. तर आमच्या अक्काला पहिल्यापासून मला, म्हणजे आम्ही सहा बहिणी आहे, पण आमच्या दोघींचं बॉन्डिंग पहिल्यापासून खूप छान आहे. मला आमची बबला अक्का खूप आवडते, तिला पण मी खूप आवडते. आणि माझी बहीण तर काय म्हणते माहिती का?
बहीणच बहिणीला असं म्हणू शकते. ती मला खूप, म्हणजे आत्ता नाही, खूप वर्षांपासून ती मला काय म्हणते, "तू माधुरी दीक्षित सारखी दिसते." आता बघा, कुठे माधुरी दीक्षित आणि कुठे मी, पण ते बहिणीचं प्रेम आहे की मी तिला माधुरी दीक्षित सारखी वाटते.
नाही,
आणि सिन्नरला पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहे आणि मला ना खूप असं भरपूर पाणी वापरायची सवय, मग ते कमी पाण्यात नुसतं बांधल्यासारखं होतं. आणि आता सुनबाई आहे तर मी काहीच काम करत नाही, थोडीफार नातवंडांबरोबर खेळते. आताही व्हिडिओ एडिट करत होते, नाईट ड्रेसमध्ये आहे मी, परंतु माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. लिमिटेड कपडे मी कॅरी केले होते, तर त्याच्यामुळे म्हटलं काय कुठे जायचं नाही सकाळी तरी, तर आंघोळ करून मी हा धुतलेला नाईट ड्रेस होता तर तोच घालून घेतला. या सासू सुनेंचा चाललाय स्वयंपाक. आज पाहुणचार चाललाय मला. काय काय बनणार आहे योगेश्वरी आज?
पनीरची भाजी, पुऱ्या, रामफळाचं शिकरण, भाजी.
बघा, असा माझा डाएट.
मसाले भात.
हा, मसाले भात.
मसाले भात. तर बबला अक्का मसाले भात खूप छान करते. तर महाशिवरात्री सोडायचा हा स्वयंपाक चालू. आणि बबला अक्काकडे खूप भांडे आहे, तुम्ही बघू शकता. मी तिला म्हणते, "बापरे, खूप भांडे आहे तुझ्याकडे." असे काही ठेवलेले आणि खूप संसार आहे, खूप म्हणजे खूप संसार आहे तिचा. इथे चाललेलं आहे रामफळाचं शिकरण करायचं काम. तू रामफळ काल बाजारातून आणले का? कसे मिळाले आणि?
100 रुपये किलो, म्हणजे 120 बोलले.
हां.
मग 100.
एका किलोमध्ये किती बसले?
सहा, सात बसले.
भरपूर बस, 100 रुपयामध्ये सहा सात रामफळ आले पिकलेले.
हो.
अरे वा, भरपूर आले ग. नाही ना, पण एवढे बी नाही काय. हे काय, हे मोठं पण आहे ना.
हा, काही मोठे, काही
हे रामफळ शिकरण करायचं काम फार किचकट राहतं बाई. हा ना. तर इथे चाललंय शिकरण करायचं काम. मेथीची भाजी इथे बनवून तयार आहे. हे बघा, तुझ्या मला अक्काच्या हातचा मसाले भात खायचा होता, ती खूप छान मसाले भात करते.
साधाच करते, पण तिला आवडतं माझ्या हातचं काही पण.
हा, नाही ना बाई.
माझ्या सगळ्या बहिणींना माझ्या हातचं काही पण आवडतं.
तू करतेच छान.
आई वडिलांना आवडतं, माझ्या बाबांना आवडायचं.
हा ना बाई.
माझ्या भाज्या.
हा ना. आणि ही बघा, इथे मस्त अशी पनीरची भाजी तयार आहे. माय माहेरी आलं, बहिणीच्या घरी आलं तर आपला छान असा पाहुणचार होतो नाही का, मस्त पैकी. कुठे चालला बाळा तू आता?
क्लासला.
कुठे चालला क्लासला?
तिथं गोडसे.
आ?
गोडसे मॅडम.
हा का? बरं बरं. मग आता किती वाजता येशील तू?
मी
4ला येशील का? बरं, टोपी घालून किती छान दिसतोय. बाय बाय, ये मग लवकर. हा, गुड बॉय. आज गुरुवार आहे आणि मम्मी म्हटलं, अक्काकडे पण आहे स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक, तर मी मस्त उपवास सोडायच्या आधी माझं स्वामी चरित्र सारामृत पारायण करून झालं आणि आता मी उपवास सोडायला बसत आहे महाशिवरात्रीचा. तर उपवास सोडण्यासाठी केलेल्या स्वयंपाकाच्या थोड्या थोड्या क्लिप तर मी तुम्हाला दाखवल्या होत्या, आता मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक दाखवते. ही आमची गुडिया, आमची गुडिया मोबाईलमध्ये छोट्या छोट्या मुलांची बघते ना बाला. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणाल, "सोनाली, घरी तर लई तुझं डाएटवर जोर असतो."
तर हे मस्तपैकी वाटीभर इथं हे घट्ट घट्ट क्रीमी एकदम यमी टेस्टी रामफळचं शिकरण आहे आणि ही पनीरची भाजी आहे, पनीर मसाला मस्तपैकी. इथे मेथीची भाजी आहे. इथे या 5 पुऱ्या घेण्यात आल्या आहे, प्लस एक अख्खी पोळी घेण्यात आली आहे आणि मसाले भात. तर हे आहे आमचं जेवणाचं ताट. आता सुनबाई आणि मी, आम्ही दोघी आता जेवण करणार आहोत. तर माझं जेवणाचं ताट बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही मला कमेंट करून नक्की कळवा आणि या जेवायला. बैस का तुम्ही बघू शकता माझ्या कड्यावर बाळ आहे. तुम्हाला असं वाटत असेल की सोनालीने शौर्याला घेतलंय, परंतु आता मी तुम्हाला बाळाचा चेहरा दाखवते. हे बघा, हे बाळ आहे आमचा समर्थ. समर्थ मला भेटायला आला आहे. तुम्ही नेहमीच व्हिडिओ बघत असाल तर अक्काबाईंना एक मुलगी पण आहे प्रिया, आधी पण मी दाखवलंय तिला व्हिडिओमध्ये. तर प्रियाचा हा बाळ आहे, त्याचं नाव आहे समर्थ. तर प्रिया आणि समर्थ, यश इकडे बेटा, मला भेटायला आले. तर समर्थ बघा किती छान मस्त असं मला चिपकला आजीला. आणि हा मोठा आहे यश. यश कितीला जातो बेटा? यश 5वीला जातो आणि समर्थ पहिलीला जातो. <laughs> नाही नाही, समर्थ आमचा वर्षाचा झाला ना, आत्ताच 1 वर्षाचा झाला. तर किती मस्त बघा पिल्लू कसं लटकलं बघा मला. आमची प्रिया मावशीला भेटायला आली वेळात वेळ काढून. प्रिया आमची फार बिझी असते, कारण की प्रियाला घरातलं सगळं आवरून पार्लर पण असतं. आज पण हेअर कट वगैरे करून आली आहे तिचा. आणि चिल्लर पार्टी 3-4 जमा झाली आहे मस्त आमची इथे बघा मस्ती चालली आहे. प्रियाने ती काल गोंदेश्वरी गेली होती, महाशिवरात्री होती म्हणून. तर मग ती भाचीसाठी शौर्यासाठी तो तो बघा पिंक कलरचा आर्यनकडे येतो. हा बघा, हा शौर्यासाठी फुगा आणलाय जो आर्यन खेळतोय ना. बाळा कुणी आणला? कुणी आणला? हा, आत्याने आणला. मग सगळेजण मस्ती करताय, छान आम्ही एन्जॉय करतोय फॅमिली टाइम. कसं चाललंय उड्या मारायचं काम, खेळायचं. आर्यन आहे ना, आर्यन आमचा एक्सायटेड झाला काय बघा असा जरा जास्त. <laughs> काय सांगते मम्मा आर्यन, काय सांगते मम्मा? आर्यन एक्सायटेड झाला का माकडासारखा उड्या मारतो. शौर्या पण फुल एन्जॉय करते, तिला मजा वाटते, गर्दी येतं. ते बघा, ते बघा कशी डोकं जोडते. तर छान खेळते पण शौर्या केव्हाची, तिला मजा वाटते सगळे. आमची शौर्या 1 वर्षाची मुलगी आहे आणि कशासाठी रडत असेल तुम्ही विश्वास करणार नाही, मोबाईलसाठी रडते. म्हणजे बघा आता कसं काय करायचं. तिला गाणे लावून दिले होते तर ती एक टक लावून बघत होती. मग आजी ओरडल्या म्हणून घेतला, तर तिचा भलता कहर चाललाय की मला मोबाईल द्या. ते बघा मम्मीकडे यायला तयार नाही. कसं काय करायचं आता?
तू पण झोप ना ग योगेश्वरी. अर्थ काय रे बाळा? त्याचं सगळं लक्ष तिच्याकडे. हे मायलेक मस्त बसले आणि आमचं समर्थ. काय काय रे बाळा, काय देऊ? हे बघा, याला पण मोबाईल पाहिजे. कस काय करावा? हा, एवढले एवढले चिल्ले पिल्ले यांना मोबाईल कळायला लागले आता. टीका एवढा मोठा लावून देते प्रिया, तू पहिल्यापासून लावते ना?
13, 14, 14, 15, 16, EIGHTEEN, 17, EIGHTEEN, 18, NINETEEN, 19, TWENTY, 20.
बघितलं बघितलं? हा, आमचा आर्यन किती हुशार आहे. Good boy. समर्थ खूप रडू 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 करतोय आता, त्याच्यामुळे प्रियाला म्हटलं थांब आजच्या दिवस, पण समर्थ काय राहू द्यायला तयार नाही. पोरीला गावातची गावात दिलं का असं असतं, पोरगी रात्रभर थांबायला नाही म्हणते. चालले, त्याचे पप्पा येत आहे का घ्यायला मग? बर, मोठी गाडी आणताय का छोटी?
काय माहिती आता कोणती आणते.
हा का? आलं बाला तू? ए बाला, चल ना.
आजी, आजी. बाय बाय कर ना. बरं, आजी.
बरं, बाय कर, बाय.
बाय कर आजीला, बाय.
हे बघ, बाय कर.
चिडलाय आता. अगं.
बाय बाय. चल.
अरे देवा.
का?
नाही. मग का म्हणजे?
अक्कानी साडी घातली छान छान. आपण कुठे जाणार आहे ग?
दत्त मंदिर.
दत्त मंदिरात आम्ही जाणार आहोत.
मंदिर आहे.
त्याच्यासाठी अक्का
दत्ताचं आहे, मी दर गुरुवारी जाते.
लगेच लगेच दोन.
आता संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहे आणि आज गुरुवार आहे, तर अक्का माझी दर गुरुवारी नवनाथांचं मंदिर आहे इथे, तर आम्ही मंदिरात जातोय. आणि आज तर मी इतकी रिलॅक्स होते, चिल, घरामध्येच राहायचं होतं. मी इव्हन आज सकाळी स्किन केअर पण केलं नव्हतं आणि आता 6:45ला मी माझं नाईट स्किन केअर केलं, म्हणजे रेटिनॉल सिरम आणि मॉइश्चरायझर अप्लाय करून घेतलं. माझं काही टचअप करण्याचा आज मूड नाही आहे, तर जस्ट रात्रीचं स्किन केअर करून मी अशी छोटीशी टिकली कानातले घालून घेतले. भारतीताईने किती छान साडी घातली आहे. आणि आर्यनचं बघायचं, आर्यन बाळा, हे बघा, आर्यनने किती छान ड्रेस घातलाय मस्त. कोणी घेतला हा ड्रेस बाळा तुला?
आजी.
छान ड्रेस आहे हा तुझा. तर आता आर्यन, अक्का आणि मी, आम्ही तिघं जात आहोत नवनाथाच्या मंदिरात. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर, तुम्हालाही आम्ही नवनाथांचे दर्शन देऊ. आणि आमच्या शौर्य मॅडम झोपलाय म्हणून ह्या एवढ्या रिलॅक्स आहे. बाय the way, हा आहे जीतू. से हाय जीतू. <laughs> तुम्ही जर जीतूला नीट बघाल तर तुम्ही म्हणाल तुमच्या सुनबाईचा भाऊ आहे का?
माझा मुलगाच हा.
हा, तो अक्काचा मुलगाच आहे आणि सोनूचा मित्र आहे. आमच्या सोनूचा बेस्ट फ्रेंड आहे आणि अक्काचा मुलगा आहे. पण लकीली तो सोनूची मिसेस म्हणजे योगेश्वरीचा असा अक्षरशः सक्का भाऊ वाटतो. दोघं असे फेअर आणि एकसारखे दिसता. तर बऱ्याचदा असे अननोन लोक म्हणतात, तुमच्या सुनेचा भाऊ आहे का? आणि बबला अक्कासाठी तो बबला अक्काचा मुलगाच आहे तिसरा. तर चला, आता आम्ही जात आहोत मंदिरात दर्शनाला. निघायचं आर्यन? मग तू ते सोड ना बेटा, चल. ते अक्काचे नेबर यांनी महाशिवरात्रीच्या निमित्त ही रांगोळी काढलेली काल. तर किती छान रांगोळी आहे. मी या बाहेरचं वातावरण बघा. आता कसं ऑलमोस्ट समोर असल्यामुळे, जसं मी म्हटलं, 6:45, 7 वाजत आले, पण उजेड बघा किती आहे अजून बाहेर. आर्यनने माझा हात पकडला आहे आणि आम्ही चाललोय मस्तपैकी आता. हो ना आर्यन? हां. नवनाथांचं मंदिर असं म्हणतात ह्या मंदिराला.
घातले लगेच हात धरून, चला आजी इकडं.
हो का?
ती आता 1.5 वर्षाची होती.
आजकालचे छोटे मुलं खूप हुशार, त्यांना फिरायला, घराबाहेर जायला आवडतं.
अशा माणसात एवढं एका ठिकाणी जागृती इथं.
म्हणजे नवनाथ इथे येऊन त्यांनी एक दिवस मुक्काम केलेला आहे, म्हणून जागृत देवस्थान असं म्हणतात.
म्हणून इथं ते असे त्यांनी थडगे टाकलेले ते.
हो का?
बनवलेले नाही.
हो, पूर्वी खूप मोठं मंदिर होतं ना हे. मी लग्नाच्या आधी यायची. मध्ये झाड होतं आणि बाबा झाडाखाली बसायचे. मी बाबांकडे यायची नेहमी.
हे काहीतरी 750 वर्ष, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे.
हो का? अरे वा. आणि ह्या बघा, ह्या माझ्या मामी लागतात. नवनाथांची समाधी आहे. तर जसं मामींनी सांगितलं, 700 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर नवनाथ इथे येऊन त्यांनी एक दिवशी मुक्काम केला आहे. बाबा इथे मस्तपैकी ऊद जाळत आहे हे. तर जे मी म्हटली ना की बाबा, तर त्या बाबांना आहे ना नवनाथ बाबा, त्या बाबांचं नावच नवनाथ बाबा पडलं होतं, कारण बाबा या मंदिरात असायचे आणि जे माझ्या आईचे मामा होते. तर ते खूप मोठं झाड होतं, उंबराचं की वडाचं होतं. तर ते ना झाडाखाली बसायचे आणि गुरुवारी लोकांचे प्रश्न बघायचे. त्यांना ना ते होतं त्यांच्यामध्ये, भगवंताचाच त्यांना आशीर्वाद होता असंच. तर मी लग्नाच्या आधी यायची, आई मला सांगायची की जा बाबांकडे, तर मग मी नेहमी यायची बाबांकडे. तर असं नाही तर मग आता 26-27 वर्षानंतर आज माझं या मंदिरात येण्याचा योग झालेला आहे. किती छान ना. तू दर गुरुवारी येते का?
हो ना, मस्त. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा वाहून आता इथे नमस्कार करणार आहे. यकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयु कामार्थसिद्धये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके. धाव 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 शंकरा, येऊनी मज साह्य होशील शिव शंकरा.
देवावरच पाणी घ्यायचं देवावरच. देवावर पडलं का?
रोज येता? अरे वा, छान. हे घे बेटा प्रसाद. बरं, तुमचा मुलगा आहे का? काय करतो? Best of luck. हे घे बाळा. तुझं नाव काय आहे? गौरी. स्कूलला जाते? कितवीला आहे? ह्या कोण आहे तुझ्या? आजींचा नमस्कार करते का घरी? स्कूलला जाताना आजींचा नमस्कार करायचा. मारते आजींना?
मारते.
बाप्पा रागवता मग, आजींना मारायचं नाही बेटा.
आजीचेच लाड राहतात काय मग?
आजी जीव लावते ना तुला? मग आजीचा नमस्कार करायचा, आजीला जीव लावायचा. आजीला मारल्यावर गॉड पनिशमेंट करता, बाप्पा रागवता.
किती सांगितलं तर तिला.
आजीला मारायचं नाही हा. मी उद्या येईल तुमच्या घरी विचारायला. येऊ ना? चला.
हो.
अक्काच्या निमित्त माझं दर्शन झालेलं आहे बऱ्याच वर्षानंतर. प्रसाद पण वाटला गेला. संध्याकाळचे साधारण 7:30 वाजून गेले आणि अक्काच्या घरासमोरच इथे वारकरी भवन आहे. तर आम्ही आता वारकरी भवनला आलेलो आहोत दर्शनाला. तर बराच मोठा हा हॉल आहे. इथे काही जेंट्स मंडळी बसले आणि दोन चार बायकाही बसलेल्या आहेत. <laughs> तुम्ही रोज येता मंदिरामध्ये? किती म्हणजे आरतीला येतात का? कितीला होते आरती? हो का? किती, दोन चार आरत्या होत असेल ना? हो का? पांडुरंगाची. जवळच राहता का तुम्ही? हो का? किती, हो का? अरे वा, किती छान. तुम्ही रोज आरतीला येता. <laughs> हे बघा, ह्या ताई रोज आरतीला येता. आ?
नातांमुळे नाही ना येता येत.
हा ना, रोज यायला पाहिजे.
अरे ना, असं उभं राहून
नातांमुळे बिझी होऊन जाते ती. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला.
माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची. पांडुरंग, पांडुरंग. डोकं टेकव. हां, हात जोड, नमस्कार कर. देवाकडे बघायचं, बाप्पाकडे. Very good. चला. आणि हे बघा, हे छोटंसं बाळ दे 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 काहीतरी चाललंय तिचं. आर्यनच्या मागे लागले बघा. नाही, तुझी फ्रेंड आहे ही. बघा, ही क्यूट क्यूट मुलगी आमच्या आर्यनची फ्रेंड आहे. काय नाव बेटा तुझं? अन्वी. तुझं? तुमच्या क्लासमध्ये राहते. बघितली का आमच्या आर्यनची फ्रेंड? अन्वी बेटा, तू रोज लिपस्टिक लावते का मग? अरे वा, कुणाचा बर्थडे? कुणाचा बर्थडे? भावाचा बर्थडे. छान तयार झाली हा तू, मस्त दिसते. कुणाबरोबर आली इथे? कुठे आई? ही पप्पांची मम्मी आहे का?
आजी, आजीला आई म्हणते का?
अच्छा, तुम्ही आहे का पप्पांची मम्मी? तुमची नात फार गोड दिसते हा. या बघा, ह्या ताई पण मंदिराच्या जवळपासच राहायला असाल ना? रोज येतात का तुम्ही पण? मी हिची बहीण आहे लहानी. माझ्या बहिणीला ओळखत असाल ना? नाही का? हां, तुम्ही पाहुणे? हां हां, अच्छा. <laughs> हां, <laughs> छान छान. आजी तुमच्या बरोबर आल्या आहे का? कोण आहे आजी तुमच्या? कोणाच्या सासूबाई? ह्या विनबाई आहे. अरे वा. हो का? मग आम्हाला नाही बोलवलं वाढदिवसाला. <laughs> चल गं. दर्शन करून झाल्यानंतर आम्ही बसलोय. मंदिरामध्ये कसं प्रसन्न वातावरण असतं आणि आपल्याला खूप छान वाटतं. तर ह्या ताई इथे आम्हाला भेटलेल्या आहेत. आमच्या छान त्यांच्याशी गप्पा मारण्याचं काम चालू आहे आणि खूप फ्रेश वाटतंय. आता आम्ही बसू जरा वेळ आणि मग जाऊ घरी. बघा, ही क्यूट क्यूट मुलगी आहे. तुम्हाला सांगू का ही कोण आहे? ही माझ्या बहिणीची नात आहे. म्हणजे हिची जी मम्मी आहे ना, तुझी आजी, हिची आजी माझ्या बहिणीची मुलगी आहे.
नाही ना.
तर ही बघा किती क्यूट क्यूट. तुझं नाव काय बेटा? काय नाव? हा? तब्बू.
तपस्वी.
तपस्वी. आणि ही बघा, हिचं नाव तपस्वी आहे. किती छान दिसते. तू इकडून ये बेटा. तुझं नाव काय बेटा? हा, अनुज. तो बघा, तो अनुज आणि ही तपस्वी. हे सुद्धा ह्या मंदिरामध्ये आले पांडुरंगाच्या दर्शन घ्यायला. किती क्यूट क्यूट दिसते बघा तपस्वी. कशी बघते कॅमेऱ्यामध्ये. <laughs> मी अक्काच्या सोनीसारखी दिसते मला ती. सोनीला लहानपणी पाहिलेलं आहे ना, तशीच वाटते मला. बघ ना. जय हरी कर बाळा, जय हरी कर, जय हरी. हा बघा, हा छोटासा क्यूट क्यूट शिव कसा जय हरी करतो. पांडुरंगाच्या मंदिरामध्ये येऊन तो सगळ्यांना जय हरी करतो. हो ना शिव, तू गुड बॉय ना?
हा, गुड बॉय शिव. आम्ही 6:30ला मंदिरामध्ये गेलो होतो, तर आता 8:30ला घरी आलो. म्हणजे मंदिरं लांब होते असं नाही, तर आम्हाला खूप सगळे स्टॉप लागले. 2 तास आम्ही मस्तपैकी घराबाहेर गेलो मंदिरांमध्ये. खूप ओळखीचे लोक भेटले त्या मंदिरांमध्ये, त्या ताई भेटल्या, छान गप्पा मारल्या. आता आम्ही मंदिरातनं आलेलो आहोत. दुपारी खूप हेवी जेवण झालंय, त्याच्यामुळे मी डिनर नाही करणार आहे आणि अजूनही ते हेवीनेस मला फील होतंय. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.